Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शहराच्या लगतचा आणि झपाट्याने विकसित होणारा नऱ्हे हा भाग साधारण अडीच वर्षांपूर्वी महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट झाला. त्यानंतर महानगरपालिकेने तातडीने नागरी सुविधा उपलब्ध करून देणे अपेक्षित असताना मात्र तीनपट कर घेऊन कोणत्याही मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या नाही. यामुळे महानगरपालिका नको गड्या, आपली ग्रामपंचायतच बरी असे म्हणायची वेळ नऱ्हेकरांवर आली आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये या भागातील सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी सातत्याने या संदर्भात प्रशासनाकडे नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. विभागानुसार आणि कामानुसार देखील त्यांच्या वतीने पत्रव्यवहार करण्यात आला आहे. नऱ्हेकरांना हक्काच्या नागरी सुविधांसाठी उपोषण देखील केले होते. मात्र प्रशासनाने आश्वासने देताना पुन्हा एका नऱ्हेकरांना नागरी सुविधांपासून वंचित ठेवले आहे. यासाठीच आज नऱ्हेकरांच्या समस्यांचे पोस्टमार्टम या सदराखाली भूपेंद्र मोरे यांच्या वतीने नागरी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजाभाऊ जाधव, हरीश वैद्य, आनंद थेऊरकर, संकेत चाचुर्डे, प्रशिक दारुंडे, सूरज दांगडे या मान्यवरांसह नऱ्हे गावातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढीव मालमत्ता कर, शास्ती कर, रस्त्यांची दुरवस्था आणि त्यामुळे होणारे छोटे मोठे अपघात, भर उन्हाळ्यात होणारी पाणी कपात, टँकर माफियांचा सुळसुळाट, ग्रामपंचायत क्षेत्रातील नवीन मालमत्ता नोंदी, नवले पुलावर सातत्याने होणारे अपघात अशा अनेक मुद्द्यांवर नऱ्हे गावातील नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचला. याविषयी बोलताना सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे म्हणाले, गेल्या अडीच वर्षांपासून या भागामध्ये नागरी सुविधांचा विकास व्हावा या उद्देशाने प्रशासनाशी आम्ही भांडत आहोत. त्यासाठी उपोषण देखील केले. मात्र केवळ आठ महिन्यात आम्ही समस्या सोडवतो असे सांगून प्रशासनाने पुन्हा एकदा आमचा विश्वासघात केला आहे. सध्याच्या घडीला नगरसेवक किंवा शासकीय समिती देखील उपलब्ध नाही. त्यामुळे सामान्य नागरिकांच्या समस्यांना प्रशासन जुमानत नाही. दिवसेंदिवस या समस्या अजून गुंतागुंतीच्या होत जाणार आहेत. झोपलेल्या प्रशासनाला खडबडून जागे करण्यासाठी आम्ही आगामी काळात तीव्र आणि व्यापक स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा भूपेंद्र मोरे यांनी दिलाय.
मला या ठिकाणी प्रश्नांना असं सांगायचं आहे की पलीकडच्या बाजूला नाळा फुटलेला आहे, कितीतरी दिवस चेंबर वाहतोय आणि इथं मध्ये खड्डा फोडलेला आहे आणि या खड्डा हो, एक दोन महिने झाले जवळजवळ ही परिस्थिती इतकी बेकार परिस्थिती आहे.
एक महिना आला, एक महिना. हा.
इथं बाय महिला माणसं इथे येतात अक्षरशः आहे ना पडलेत. माझ्या तर दोन बारा दोन ते बारा पडले. मला वाटतं रोज म्हणलं तरी पडले पडले. त्या खड्डा जबरदस्त आहे आणि का त्याला जाग जाग येत नाही. मतं मागायला मात्र येतात, पण इथं बाकीचे प्रॉब्लेम काय येते रोज खड्डा इतकी प्रॉब्लेम आहे तिथं. या इथं या गाड्या कॉर्नरला इतकं प्रॉब्लेम आहे, गाड्या झाडाच्या अक्षरशः इतका प्रॉब्लेम आहे इथं. तर इथं काय त्या प्रशासनाने लक्ष देऊन याला अं, लोकांचे सगळ्यांचे
अहो, आज गाडीवर चालणार माणूस तरी गाडीवर जातो, फोर व्हीलर मधला फोर व्हीलर मध्ये जातो, पण लेडीज आणि मुलांना चालायला एवढा त्रास होतोय की आज एक महिना आला लेडीज आणि मुलं वैतागलेले.
आणि हो.
शाळेतल्या मुलांना या घाण मधनं दाखवावर चालून न्यायचं कोणाला. लेडीज एवढं घाण मधनं जात आहे, तिथं पुढे जाऊन बघा तुम्ही, एवढं तपके जात आहे. एक दोन महिने आले आम्ही त्रास सहन करतोय. लेडीजला चालायला एवढा त्रास होतोय भयानक की चालणं मुश्किल आहे तिथनं. तुम्ही फक्त जाऊन दाखवा एखाद्या माणसाने, फोर व्हीलर मधनं होतं उतरून दाखवा आणि चालून दाखवा त्या घाणीतनं, मग कळेल त्याला काय त्रास होतो तो.
आणि पुढे वाटच्या बाजूला जाधव शाळा आहे, जाधव शाळा आहे, तर मुलं इथं मुलांना चालायला जमत नाही, त्या घाणी वस्तीतून जावं लागतं. इथं एवढं काय म्हणजे प्रॉब्लेम का करावा, प्रशासन लक्ष दिलं पाहिजे ना. दोन महिन्याची पाठीमाग पण तीन मोबाईलवरती दाखवलं होतं त्यांनी, पण काय अजिबात नाही.
रोज रोज रोज
बघा आता आता तुम्ही बघा काय परिस्थिती आहे ती. या जो काय प्रॉब्लेम संध्याकाळची कंडिशन काय, संध्याकाळची कंडिशन काय होतं, संध्याकाळची कंडिशन काय,
तुम्ही बघा हे ट्रॅफिक दाखवा, हे आम्ही रोज
जागा राहत नाही रस्त्याने चालणाऱ्या माणसाला.
पायाने जाय
काय आहे हे?
हे बघा, हे
पायाला जायला प्रॉब्लेम.
द्या माईक द्या, माईक द्या त्यांच्याकडं, माईक द्या.
कोण आहे इथला? कोण आहे सरपंच का कोण आहे? कोण आहे इथलं?
बघा, बघा,
हा?
बोला बोला.
अक्कलीचा काय भाग नाही का? लोकांना त्रास होतो. आमची गाड्या रस्त्यात जातात, एवढी अक्कल नाही ना. मूर्ख लोक आहेत का काय हे? समजत नाही जरा पण बा लोकांच्या.
पायी पायी चालणाऱ्यांना किती त्रास आहे सांगा.
पायी जाणाऱ्यांना होतो, गाडी चालवणाऱ्यांना होतो इथं.
काय ती गाडी फसली होती आता.
हा, गाड्या फसतात, लेडीज आहेत, जेंट्स आहेत, अडकतात. एखाद्या ड्रेनेज मध्ये येऊन खाली न्यायला तर येणार आहे काही? सरकारी यंत्रणा काय झोपलीत काय? एवढं कळत नाही का यांना मूर्खांना? कुठे गेले या सरपंच आणि बिरपंच बाकीचे इथले गावातली लोक कुठे गेले? बोलवा त्यांना इथं आत्ताच्या आत्ता. हा.
राजेंद्र शिनारे, मी याच भागामध्ये राहत असतो. माझ्या दिवसातून कमीत कमी आठ ते दहा वेळा चक्रा या रस्त्यावरनं होत असतात.
काही बोलायचं नाही ना, बोलायचं नाही ना.
या रस्त्यावरती गेले दोन महिने झालेत, दोन महिन्यापासून स- सांडपाणी वाहत आहे आणि त्या ठिकाणी रस्त्याला खड्डे पण आहेत. दोन ते तीन वेळा त्या त्या ठिकाणी दोन तीन महिला त्या पाण्यामध्ये पडलेल्या, त्यांचे हा एकाचा हात मोडला, एकाचा पाय मोडलेला, एक लहान बाळ त्याच्यामध्ये पडलेलं. आणि मी एक व्हिडिओ करून सुद्धा त्या ग्रुपवरती आपल्या नरेब आणि दायरी परिसरामध्ये ग्रुपवरती टाकलेला. याला कुठेतरी प्रशासनाने न्याय दिला पाहिजे अशी आमची भूमिका होती आणि भूपेंद्र मोरेंच्या माध्यमातून हा खऱ्या अर्थानं आवाज प्रशासनापर्यंत पोहोचला पाहिजे अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस सगळे उमेदवार पाया पडायला इथं येत असतात, परंतु इलेक्शन झालं का कोणी तपास करायला येत नाही. परंतु त्यांना एकच सांगणं आहे, त्यांनी इलेक्शन पुरतं फक्त आमच्या दारात येऊ नये, त्यांनी इलेक्शन नंतर आमच्या ज्या काही समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी इथं आलं पाहिजे. आणि या भागामध्ये ज्या समस्या आहेत, ड्रेनेज लाईनचं जे पाणी घरामध्ये घुसतंय, म्हणजे घरामध्ये एकदम घराच्या बाहेर पडल्यानंतर असं वाटतं की आपण संडासच्या जवळ कुठं राहतो का काय, अशी वाईट परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि या परिस्थितीला कोणीतरी वाचा फोडावी म्हणून या ठिकाणी सर्वजण हे लोक जमलेले आहेत. आणि ते या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, हा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचावा अशी आमची इच्छा आहे, अशी आमची मागणी आहे.
या संपूर्ण नरे परिसरातील ज्या काही समस्या होत्या त्या समस्यांचं पोस्टमॉर्टम करण्याचा हा योग म्हणा किंवा ही खरी योग्य वेळ आहे असं समजा.
कारण नाना प्रकारच्या अटकल्या लावल्या जातात की निवडणुका आहेत, निवडणुकापूर्वी या सगळ्या गोष्टी होणार. वास्तविक आता कुठल्या निवडणुका नाहीत, सगळ्या होऊन गेलेल्या आहेत. मात्र नागरी जे महत्त्वाचे प्रश्न, मूलभूत प्रश्न आहेत, हे मांडण्याचं वारंवार सातत्याने जो एक पिंड माझ्या मनामध्ये आहे तोच मी जोपासण्याचा आजही प्रयत्न करतोय. आज या संपूर्ण नरे भागामध्ये असणाऱ्या सांडपाण्याच्या असतील, कचऱ्याच्या असतील, रस्ता वाहतुकीच्या असतील, अपघातांच्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या असतील, या सगळ्या समस्या ह्या खूप ऐरणीवरती आहेत आणि याबाबत प्रशासन ढिम्मपणे काम करत आहे. या गोष्टींसाठी वाचा फोडण्यासाठी म्हणून आज हा प्रयत्न केला गेला आहे. दोनशे मीटरवरती जर चेंबर वाहत असतील आणि पाण्यातनं वाट काढत जर लोकांना चालावं लागत असतील, वाहनं चालवावं लागत असतील, तर अशी परिस्थिती मला वाटत नाही की महाराष्ट्रातल्या कुठल्याही ग्रामीण भागामध्ये देखील असेल. ही परिस्थिती एवढ्या मोठ्या नागरीकरण असणाऱ्या गावामध्ये असते हे प्रशासनाला का समजत नाही आणि ह्या गोष्टी वारंवार आम्हाला पाठपुरावा करून सुद्धा न्याय का मिळत नाही? या सगळ्या गोष्टींसाठी हे सगळे नागरिक आज इथं उपस्थित आहेत आणि यांच्याबरोबर आपण पत्रकार इथं आलात आणि आपल्या करवी ह्या सगळ्या गोष्टी शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचेल अशी मी आशा बाळगतो.
पुढची वाटचाल बघ.
येत्या पंधरा दिवसामध्ये ह्या जर गोष्टी सुरळीत नाही झाल्या किमान, तर या पंधरा दिवसामध्ये एक मोठं जन आंदोलन आम्ही उभं करू. नक्कीच रस्त्यावर येऊ. निवडणुका असोत, आचारसंहिता असो, अधिवेशन असो, प्रशासकीय अधिकारी रजेवर असो, काही असो, पण जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. ही भूमिका घेऊन येत्या पंधरा दिवसामध्ये आता इथून पुढे आम्ही तयारीला सुरुवात करू. हे आपल्या करवी प्रशासनाला ही कडक शिस्तीचं माझं वा- सांगणं आहे, कारण वारंवार पाठपुरावा केलेला आहे, वारंवार अर्ज दिलेले आहेत. आता मात्र आम्ही थकलेलो आहोत. आता रस्त्यावर उतरण्याशिवाय यांनी आम्हाला पर्याय सोडलेला नाही.
न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.